मनोजव मारुततुल्य वेगम जितेंद्रियं बुद्धिमत्तां वरिष्ठं वातात्मज वानरयूथ मुख्य श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. नमस्कार मंडळी, श्री swami samarth, जय जय swami samarth, जय गजानन. मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या namo sambhvami या चॅनलमध्ये. हनुमान मारोती असं जेव्हा आपण नाव घेतो तेव्हा आपल्याला आठवते त्यांची रामभक्ती. चैत्र शुद्ध पौर्णिमेला अंजनी मातेच्या पोटी हनुमानांचा जन्म झाला, त्यामुळे दरवर्षी चैत्र शुद्ध पौर्णिमेला हनुमान जयंती म्हणून साजरी केली जाते. मात्र हनुमान जन्माविषयी काही रहस्य आहेत, ते तुम्हाला माहित आहे का? त्यासोबतच हनुमान यांना सिंदूर का लावला जातो, हनुमान यांची पूजा आपण सिंदूर असलेल्या रूपामध्येच का करतो, ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघत असताना कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. शक्ती आणि बुद्धीचा सर्वोत्तम संगम असलेल्या हनुमान यांची जयंती यावर्षी तेवीस एप्रिल मंगळवारला आहे आणि जेव्हा हनुमान जयंती ही मंगळवार आणि शनिवारी येते तेव्हा तिला विशेष महत्त्व असते, कारण की मंगळवार आणि शनिवार हे दोन्ही वार हनुमान यांना समर्पित आहे. चैत्र शुद्ध पौर्णिमेला अंजनी मातेच्या पोटी हनुमान यांचा जन्म झाला, त्यामुळे चैत्र शुद्ध पौर्णिमा हनुमान जयंती म्हणून साजरी केली जाते. हनुमानाला मारोती, बजरंग बली, रामभक्त, आंजनेय, महावीर, पवनपुत्र, पवनसुत, केशरीनंदन असे अनेक नावे आहेत. आपल्या सर्वांना माहीतच आहे की हनुमानाचं शस्त्र हे गदा आहे. हनुमंताला तेल, सिंदूर, रुईचे फुले, पाने अर्पण करण्याची परंपरा आहे. हनुमंत यांना महादेवाचा, शिवशंकराचा अवतार मानला जातो. दशरथाच्या राण्याप्रमाणे तपश्चर्या करणाऱ्या अंजनीला पायास मिळाले होते व त्यामुळे मारुतीचा जन्म झाला होता. मात्र हनुमान यांच्या जन्माविषयी काही रहस्य सांगितले जातात. संपूर्ण भारतात हनुमानाच्या जन्मतिथीबद्दल अनेक मतमतांतरे आहेत. उत्तर भारतात आणि दक्षिण भारतात हनुमान जयंती वेगवेगळ्या तारखेला साजरी केली जाते. हनुमान जयंती ही तामिळनाडू आणि केरळामध्ये मार्गशीर्षात तर ओडिसामध्ये वैशाख महिन्याच्या पहिल्या दिवशी साजरी केली जाते. वाल्मिक ऋषीच्या रामायणानुसार हनुमान यांचा जन्म कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षाच्या चतुर्थीला मंगळवारी झाला. चैत्र महिन्यातील तिथी विजय महोत्सव आणि कार्तिक महिन्यातील तिथी वाढदिवसाच्या रूपात साजरी केली जाते. रामांच्या प्रती हनुमानाची भक्ती आणि समर्पण पाहून माता सीता यांनी हनुमान यांना अमरत्वाचे वरदान दिले होते. हा दिवस नरक चतुर्थीचा होता. सूर्याला गिळंकृत करण्यासाठी गेलेले हनुमान इंद्राच्या वज्रामुळे जखमी झाले. जेव्हा हनुमान हे छोटे होते तेव्हा त्यांना वाटलं की ते फळ काहीतरी आकाशामध्ये दिसते, परंतु ते फळ नसून तो सूर्य होता आणि ते खाण्यासाठी हनुमान हे गेले होते. इंद्राच्या वज्रामुळे ते जखमी झाले होते. या घटनेमुळे वायुदेव क्रोधित झाले. अखेर सर्व देवतांनी हनुमंताला अस्त्रे शस्त्रे आणि चिरंजीवत्वाचे वरदान दिले असेही म्हटले जाते. एका ऋषींनी हनुमानाला शक्तीच्या विस्मृतीचा शाप देखील दिला होता. सीता शोधार्थ समुद्र ओलांडून जाण्यापूर्वी जामवंतांनी हनुमानाला त्यांच्या शक्तीची आठवण करून दिली, परंतु या दरम्यान हनुमंतांनी आपल्या बुद्धीनेच अनेक कामे केल्याचे सांगितले जाते. हनुमान हे ब्राह्मतेज व शास्त्रतेजाचे प्रतीक आहेत. हनुमंताच्या गळ्यातील जानवे हे ब्राह्मतेजाचे प्रतीक असून हनुमंत हे महादेवाचा अवतार असल्याने त्यांच्यात लय करण्याचे सामर्थ्य देखील आहे. राम रामभक्ती करताना त्यांच्यात विष्णू तत्व असल्याने त्या स्थितीचेही सामर्थ्य त्यांच्यात आले आहे. हनुमानामध्ये ब्राह्मतेज व शास्त्रतेज दोन्ही असल्याने युद्धावेळी आवश्यकतेनुसार ते त्यांचा वापर करत असत. महाभारतातील युद्धात श्रीकृष्णाने हनुमंताला अर्जुनाच्या रथावर स्थान दिले तेव्हा हनुमंताने रथ व अर्जुन यांच्यावर येणारी अस्त्रे व शस्त्रे हवेतच नष्ट केली. हनुमान हे बुद्धी व शक्तीचा संगम आहेत. हनुमानाची शक्ती सामर्थ्यासाठी जेवढे प्रसिद्ध आहेत तेवढेच ते बुद्धीसाठी प्रसिद्ध आहेत. लहानपणीच हनुमान यांनी गुरुकुलात जाऊन अनेक विद्या आत्मसात केल्या होत्या. वानराची युद्ध करण्याची विशिष्ट पद्धती त्यांनी शिकून घेतली होती. वेद उपनिषदे त्यांनी लहानपणीच तोंडपाठ केली होती. हनुमानाला अनेक भाषा येत होत्या, म्हणूनच राम लक्ष्मणाची खबर काढण्यासाठी सुग्रीवाने हनुमानाला पाठवले होते. तसेच सीता मातेचा शोध घेण्यासाठी देखील हनुमानांना पाठवण्यात आले होते. हनुमानांची शक्ती ही प्रचंड होती. समुद्र लागणे, समुद्रात सेतू उभारणे, राक्षसांचा नाश करणे, लक्ष्मणासाठी संजीवनी आणणे यातून हनुमानाच्या शक्तीची प्रचिती येते. जन्मताच मारुतीने सूर्याला गिळण्यासाठी उड्डाण केले होते अशी जी कथा आहे त्यातून वायुपुत्र मारोती तेजतत्वाला जिंकणारा होता हे लक्षात येते. हनुमानांच्या अनेक गोष्टी देखील महत्त्वाच्या आहेत. हनुमान यांना चिरंजीवीचे वरदान मिळाल्यामुळे ते आज देखील अस्तित्वात असल्याची मान्यता आहे. हनुमानाला लावण्यात येणारा सिंदूर अत्यंत पवित्र मानला जातो. आजही असं मानलं जाते की जिथे रामकथा होते तिथे हनुमान हे उपस्थित असतात. तर हनुमान चालीसेनुसार हनुमान यांचा रंग हा कंचवर्ण होता. तर आपण हनुमान यांची सिंदूर लावलेल्या रूपामध्ये पूजा का करतो तर त्यामागे एक कारण आहे. माता सीता ही भांगामध्ये सिंदूर भरायची आणि जेव्हा हनुमंतराय यांनी माता सीतेला विचारलं की तुम्ही भांगामध्ये सिंदूर का भरता, तेव्हा माता सीता यांनी सांगितलं की त्या रामासाठी भरतात, रामांच्या दीर्घ आयुष्यासाठी भरतात. हनुमंतांना वाटलं की माता सीतेने एवढसा जर का सिंदूर आपल्या भांगामध्ये भरला आणि श्रीराम यांचं दीर्घ आयुष्य वाढते, तर आपण पूर्ण अंगाला जर का सिंदूर लावला तर त्याचा फायदा श्रीरामांना खूप होईल आणि त्यांचं खूप दीर्घ आयुष्य होईल. तर त्यामुळे त्यांनी आपल्या संपूर्ण अंगावरती सिंदूर लावला आणि ते प्रभू श्रीरामांकडे गेले. श्रीराम यांनी त्यांना बघून, त्यांची भक्ती बघून त्यांच्यावरती ते प्रसन्न झाले आणि त्यांनी त्यांना वरदान दिले की आजपासून जो कोणी भक्त हनुमंताची पूजा ही सिंदूर लावलेल्या रूपामध्ये करेल त्या भक्तावरती प्रभू श्रीराम देखील प्रसन्न होतील. जर तुम्हाला शरीर इष्टी कमवायची असेल तर हनुमान यांची साधना करावी, आराधना करावी. हनुमान स्तोत्र व हनुमान चालीसा म्हणणाऱ्यांना आध्यात्मिक साधनांची प्राप्ती होते. ज्यांची साडेसाती चालू आहे त्या व्यक्तींनी दररोज दिवसातून एक वेळ किंवा किमान प्रत्येक मंगळवारी किंवा शनिवारी तरी हनुमान यांचे दर्शन घ्यावे, त्यांच्या मंदिरामध्ये जावे. हनुमान यांना शक्ती, स्फूर्ती आणि ऊर्जेचे प्रतीक मानले जाते. या व्हिडिओतली माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा माहिती मिळू शकेल. धन्यवाद.